कुलस्वामी क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटीचे संचालक निलेश शेठ बोरचटे यांचे चिरंजीव अधिराजचा नामकरण सोहळा व वाढदिवस शनिवार दिनांक 21/12/2024 रोजी साजरा होत आहे. त्यानिमित्त लहान मुलांसाठी खास पर्वणी म्हणजे खेळण्यासाठी पाळणा व विविध खेळांच्या यात्रोत्सव. सायंकाळी 5 वाजता हरिभक्त परायण अक्रूरजी महाराज साखरे यांची कीर्तन सेवा व त्यांना साथ देण्यासाठी सुप्रसिद्ध गायक हरिभक्त परायण कैलास महाराज पवार, हरिभक्त परायण ओंकार महाराज जगताप, तर मृदुंग सम्राट हरिभक्त परायण विकास दादा बेलुकर, पखवाज अलंकार मृदुंग मार्तंड भरतजी महाराज पठाडे. सायंकाळी 7 ते 9 वाजता पिचली माझी बांगडी फेम गायत्री शेलार यांची गायन संध्या. प्रमुख आकर्षण बिग बॉस विजेता रील स्टार सुरज चव्हाण याची प्रमुख उपस्थिती. सायंकाळी 7 वाजता कुमार अधिराजचा अभिष्ट चिंतन व नामकरण सोहळा. सायंकाळी 8 ते आपल्या आगमनापर्यंत स्नेहभोजन. तरी या आगळ्या वेगळ्या अधिराजच्या नामकरण सोहळ्याला आपली उपस्थिती प्रार्थनीय आहे. निमंत्रक सौ नैना निलेश शेठ बोरचटे, श्री निलेश शेठ वामनराव बोरचटे व समस्त बोरचटे परिवार, गुंजाळवाडी, बेल्हे. स्थळ मुक्काम गुंजाळवाडी, खराडीमाळा, बेल्हे, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. ध्वनिमुद्रण Ganraj audio and advertiser, Chandni Chowk, Belhe.
अधिराजचं भावी आयुष्य सुख समृद्धीचं जावो, त्यांच्या जीवनामध्ये उदंड संपत्ती मिळो, त्या संपत्तीचा त्यांच्याकडून चांगला विनियोग हो आणि त्यांचा नाव लौकिक महाराष्ट्रभर हो. मला अधिराजकडे पाहिलं म्हणजे साक्षात देवेंद्र फडणवीस वाटतात. ते मुख्यमंत्री होईल तेव्हा पुन्हा एकदा आशीर्वाद देऊ. जय श्रीराम.